कोणी भिडणार नाही, कोणी नडणार नाही, आपला जबराट दरारा हाय र. तुला कळणार नाही, तुला वळणार नाही, आपला डेंजर कारभार हाय र. का उडतोस र, भिडतोस र, कावळ्यांचा बनवून थवा. आपली टोळी हाय वाघाची र, तू खपशील नडशील जवा. इथं तिथं या हवा देखू जहा, हाय आपलीच हवा. इथं तिथं या हवा देखू जहा, हाय आपलीच हवा.
जुन्या आठवड्यात आम्हाला असं वाटतंय मी मामाच्या घरी चाललंय. युवराज मामाने आम्हाला असा कार्यक्रम ठेवलेला आहे.
एक डोसक्यात रग हाय, अंगात धग हाय, हलवू महाराष्ट्राला. पायात आग हाय, काळीज वाघ हाय, फकस्त आपलीच चर्चा. नुसता बैलगाडा नाही आपला, आपला हाय ह्यो रणगाडा. समधीकडे हाय आपल्या नावाचा गाजावाजा. बैलगाडा नाही आपला, आपला हाय ह्यो रणगाडा. समधीकडे हाय आपल्या नावाचा गाजावाजा. शर्यतीचा चाळ ह्यो माझ्या धमन्यामंदी भिनला. जोशात उडवीत धुरळा आला बैलगाडा. एक नंबर हाय आपला, आला बैलगाडा. जोशात उडवीत धुरळा आला बैलगाडा. आता एक नंबर हाय आपला, आला बैलगाडा.
वाटतं आज खऱ्या अर्थाने पाहिलं तर गावाला जाण्यासारखं वाटतंय का?
गावाला जाण्यासारखं म्हणजे जुन्या काळाची पद्धत नवीन झालेली सारखं वाटते, एकदम छान वाटतंय. जसं की आपण जुन्या काळात गेले असं काहीतरी अनुभवत आहे म्हणून मला काहीतरी वेगळा आनंद आहे.
बर. ज्या ठिकाणी खेळ ठेवलेले, त्या खेळामध्ये विजय होण्यासाठी आपण चाललेला आहात, तर आपण विजय होणार का?
हो.
हो. जुन्या आठवड्यात आम्हाला असं वाटतंय मी मामाच्या घरी चालले. युवराज मामाने आम्हाला असा कार्यक्रम ठेवलेला आहे, त्याच्यामुळे आम्हाला भरपूर आनंद येतो आहे.
त्या ठिकाणी कार्यक्रमाची साठी आपण जात आहेत, खेळ विविध खेळ खेळ ठेवलेले आहेत, विजय होणार का?
हो हो, होणार, विजय होणार.
आमच्या खूप जुन्या आठवणी निर्माण झाल्या आहेत. युवराज दादांनी आम्हाला खूप म्हणजे माहेरचा खूप माहेरपण दाखवलं. आम्हाला खूप आनंद झाला आहे. आम्ही विजयी होऊनच येणार.
पाहिलं, महिलांचं आगमन झालेलं, काय सांगाल?
खूप छान वाटतंय, मस्त बैलगाड्या वगैरे सजले आणि हा जो कार्यक्रम आहे आखाजीच्या निमित्ताने असं आयोजित केलेलं आहे, युवराज मामांनी आयोजित केलेला आहे, तरी खूप छान वाटतंय सगळं.
काय सांगाल, कार्यक्रम आयोजन केलेलं आहे, संपूर्ण महिलांचं आगमन झालेलं आहे.
आखाजीच्या परंपरा जुनी जी पद्धत होती ती विसरत चालल्यामुळे यापासून उजागर येण्यासाठी हा कार्यक्रम ठेवलेला आहे.
आले तुफान किती, जिद्द ना सोडली, झेप घेतली आकाशी, स्वप्ने झाली पुरी. लढलो अन जितलो भी काटच्या वाटवरी, दुश्मन भी आज मला वाकून सलाम करी. या मातीन दिलं बळ लढण्याला अन भिडण्याला, देव माझा मल्हारी खंडोबा पाठीशी. लढलो पण रडलो नाही, हासिल मी जीतही केली, आशीर्वाद बाबांचा आईची हाय पुण्याई. धावतात दोघं वाऱ्यावानी, फिका पडला घोडा, व्हायरल झाली आपली जोडी, देशात केलाय राडा. जोशात उडवीत धुरळा, आला बैलगाडा, एक नंबर हाय आपला, आला बैलगाडा. जोशात उडवीत धुरळा, आला बैलगाडा. आता एक नंबर हाय आपला, आला बैलगाडा.
ही जी तृतीया आहे ही 3.5 मुहूर्तापैकी एक मुहूर्त यांचा उद्देश पूजन असतं आणि आपल्या पितरांची पण आठवण या दिवशी केली जाते की अक्षय तृतीयेचा जो हा सण येतो त्या काळामध्ये आपल्या नवीन गव्हापासून तसंच कुरडया
आता कैऱ्या आलेल्या आहेत आणि घरोघरी लोणची घातली जाते तोच असला तरी, कारण आपल्याला अन्नपूर्णा देवी आपल्यासाठी अत्यंत
माननीय वैशाली.
जाईल बांधा.
हा क्रमांक 8 मधील सगळ्या
जिंकल्या आधीच पुढं सरकलेला, जसं काही मी जिंकणार, पण बघता बघता विशालच्या देवानं मारली बाजी एकदम टिपटाप. असं कुठलंच गाव नाही जिथं विशालच्या देवाचं नाव नाही.
तोपर्यंत
जोशात उडवीत धुरळा आला बैलगाडा. एक नंबर हाय आपला, आला बैलगाडा.
काय सांगाल कार्यक्रमाबद्दल?
कार्यक्रमाबद्दल मी एवढंच सांगेल की युवराज भाऊ लोणारी व मीनाताई लोणारी यांचं कौतुक करावं तेवढं कमी आहे. आखाजी निमित्त महिला भगिनींसाठी हा आगळा वेगळा कार्यक्रम इथे ठेवलेला आहे. या कार्यक्रमामध्ये आल्यानंतर महिला भगिनींना असं वाटतच नाही की ते सार्वजनिक कार्यक्रमात आहे, ते असं वाटतं की त्यांच्या माहेरी आलेले आहे. आणि खरंच हा कार्यक्रम बघण्यासारखा आहे आणि इतका अप्रतिम त्यांनी नियोजन केलेलं आहे. झोके म्हणा, त्यांचे गेम्स म्हणा, छान अशा छान उपक्रमांचं मी कौतुक करतो आणि असे उपक्रम वारंवार होत राहावत आपल्या भुसावळ शहरामध्ये अशी मी आशा करतो. येथे काही महिला भगिनींच्या मी तोंडून ऐकलेलं आहे की हे आमचे मामा आहे, ते आम्ही सासरी, आपली सासरावरून आम्ही इथे माहेरी आलेलो आहे आणि घरच्यासारखं वातावरण आहे. महिलांसाठी त्यांनी इतकं चांगलं नियोजन केलेलं आहे. या आखाजीनिमित्त ठेवलेल्या कार्यक्रमाबद्दल त्यांच्यासाठी छान झोके ठेवलेले आहेत, त्यांच्यासाठी गिफ्ट ठेवलेले आहेत, वेगवेगळे त्यांनी येथे गेम्स ठेवलेले आहेत. तर खरंच असे विविध जे उपक्रम आहेत असे भुसावळ शहरामध्ये झाले पाहिजे आणि हे सांस्कृतिक जो वारसा आहे आपण जपला पाहिजे.
जोश नवा या उरी भिनू दे, दाही दिशा या दुमदुमू दे. गरजू दे आज तोच आवाज, ऐकून हाक हे रान उठू दे. नाद घुमू दे, कमळ फुलू दे, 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 नाद घुमू दे, कमळ फुलू दे. जोश नवा या उरी भिनू दे, दाही दिशा या दुमदुमू दे. गरजू दे आज तोच आवाज, ऐकून हाक हे रान उठू दे. नाद घुमू दे, कमळ फुलू दे, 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 नाद घुमू दे, कमळ फुलू दे. गरजू दे आज तोच आवाज, ऐकून हा कहे रान उठू दे. नाद घुमू दे, कमळ फुलू दे, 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 नाद घुमू दे, कमळ फुलू दे. जोश नवा या उरी भिनू दे, दाही दिशा या दुमदुमू दे. गरजू दे आज तोच आवाज, ऐकून हा कहे रान उठू दे. नाद घुमू दे, कमळ फुलू दे, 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 नाद घुमू दे. गरजू दे आज तोच आवाज, ऐकून हा कहे रान उठू दे. नाद घुमू दे, कमळ फुलू दे, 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 नाद घुमू दे, कमळ फुलू दे. जोश नवा या उरी भिनू दे, दाही दिशा या दुमदुमू दे. गरजू दे आज तोच आवाज, ऐकून हा कहे रान उठू दे. नाद घुमू दे, कमळ फुलू दे, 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 नाद घुमू दे, कमळ फुलू दे.
हाय अंगावर खादी, संग कामाची यादी. हाय अंगावर खादी, संग कामाची यादी, अशी दमदार एंट्री आमच्या दादाची. आमचा दादा लई रुबाबदार, रुबाबदार. अरे आमचा दादा लई रुबाबदार, रुबाबदार.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.